ते पुन्हा चंडिका माता मंदिरावर आज आम्ही इथं आयोजित केला होता आणि या भोई समाजाच्या मेळाव्यामध्ये सुद्धा आम्ही हेच बोललेलं आहे की जे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हे जे बालकांवर, जे आमच्या आया भगिनींवर, महिलांवर जे अत्याचार होत आहेत, हे अत्याचार कोण करत आहे? समाजाच्या संवेदना मेलेल्या आहेत का, असा सवाल मला जनतेला विचारायचा आहे आणि शासन आणि प्रशासनाला पण हा सवाल मला विचारायचा आहे की ह्या सगळ्या घटना घटत असताना शासन कुठे झोपलेलं आहे? अशा लोकांवर कडक कारवाई ही का होत नाही आहे? जनतेमध्ये जेव्हा ही भीती पसरणार आहे की असे लहान बालकांवर आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई होते किंवा पब्लिक जागरूक होऊन त्यांना सजा देते, तरच हे प्रकरण कुठेतरी थांबतील असं मला वाटते. मी निषेध करतो या सर्व घटनेचा आणि मी आपल्या महिलांना, माझ्या माता भगिनींना आणि आपल्या आपल्या लेकरांना सुरक्षित ठेवण्याचे मी आवाहन करतो. जय भोईराज.
नालाज नामाज, जय भीमा भोईराज. सुगत सर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर सुगत सुगत सर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.